नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की एक डॉकर फाईल पासून एक Docker Image आपण कशी क्रिएट करू, काय कमांड आहे आणि एक Docker Image create झाल्यावर एक Docker container कसं क्रिएट होतं. आता इथे बघू, फॉर एक्झाम्पल माझ्याकडे एक Docker file present आहे. आता तुम्ही इथे बघा की माझ्याकडे एक Docker file present आहे. आता जर इथे मी तुम्हाला कॅट करून दाखवलं तर सेम कॉन्टेंट आपण काल जी Docker file आपण बघितली होती की एक Docker file कशी बनते, आपण सेम तीच फाईलचा एक Docker Image create करणार आहे आणि त्याच इमेजपासून एक कंटेनर क्रिएट करणार आहे. ओके, आता जर तुम्ही इथे ही Docker file बघा की इथे बेस इमेज पायथन आहे, वर्किंग डायरेक्टरी दिली आहे, इथे आपल्याला कुठे कॉपी करायचं आहे कंटेनरमध्ये हा डेटा दिला आहे आणि एक्सपोज कुठे आणि CMD या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत, जसं आपण काल डिस्कस केलं होतं Docker file एक्सप्लेनेशनमध्ये. आता मला या Docker file पासून एक Docker container create करायचा आहे, त्याच्यासाठी काही कमांडचा यूज आपल्याला करावा लागेल. ओके, आता आपण बघू की आपल्या सिस्टममध्ये Docker आपण इन्स्टॉल प्रिव्हियसलीच करून ठेवला आहे, तर त्याच्यामुळे आपण डायरेक्ट कमांड इथे यूज करतो. Docker build, तुम्हाला बिल्ड करायचे, इमेज करायचे आहे, कोणत्या नावाने करायचे आहे. आता फॉर एक्झाम्पल my app आपण नाव देऊन देऊ. आता इथे मला फाईल नेम बघा, आता फाईल कोणत्या फाईलमधून करायचं आहे, जी फाईल मी तुम्हाला Docker file दाखवली त्या फाईलपासून मला एक Docker image create करायची आणि माझी करंट डायरेक्टरीमध्ये करायची आहे. तर इथे माझी एक इमेज क्रिएट होऊन राहिली. आता तुम्ही इथे बघा तर माझी एक इमेज इथे क्रिएट होत आहे. आता इथे सगळ्या स्टेप आता तुम्ही बघा, इथे फर्स्ट स्टेप आता इथे बिल्ड झालं आहे, इमेज बेस इमेज घेतली आहे. त्याच्यानंतर आपला इथे त्या इमेजला सेकंड स्टेपमध्ये जाईन, मग थर्ड स्टेपमध्ये जाईन. जेवढा पण आपण तिथे कमांड मेन्शन केला आहे, हळूहळू त्या सगळ्या कमांड एक्झिक्यूट होऊन आपली एक इमेज क्रिएट होईल. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला त्या कमांड आपण जी एक्झिक्यूट केली त्याला तुम्हाला प्रॉपर टॅग द्यावं लागेल, तुम्हाला प्रॉपर फाईल नेम द्यावं लागेल आणि कोणत्या डायरेक्टरीमध्ये ती इमेज पाहिजे. मला करंट डायरेक्टरीमध्येच पाहिजे होती, त्याच्यामुळे मी ती डॉट तिथे दिला आणि त्याच्यामुळे माझी इमेज याच डायरेक्टरीमध्ये बनणार आहे. ओके, आता ही इमेज बिल्ड होत आहे, याला थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे आपण थांबू की जोपर्यंत इमेज बिल्ड होत नाही. आता स्टेप 4 पर्यंत इथे आला आहे. आता स्टेप 5 आणि त्याच्यानंतर आपली इमेज इथे आपल्याला शो होईल. एकदा इमेज आपली बनली त्याच्यानंतर आपण चेक करू की आपली इमेज इथे बनली आहे का. तर इथे जर तुम्ही बघा की या सगळ्या स्टेप एक्झिक्यूट झाल्या आहे. आता आपण बघू की आपली इमेज कशी आहे, आपली इमेज बनली की नाही बनली, आपल्याला चेक तर करावं लागेल ना. आता इथे Docker images करू. इथे बघा माय ॲप नावाची आपल्याला इमेज Docker image create झाली आहे. 2055 सेकंड पहिले आणि 913 MB ची ही आपली इमेज आहे. आता आपल्याला या इमेजपासून एक कंटेनर क्रिएट करायचा आहे, तर आपण ते कंटेनर क्रिएट करूया. ठीक आहे, आता कंटेनर क्रिएट करण्यासाठी जसं Docker build आहे तर कंटेनर इमेज बनवण्यासाठी आता कंटेनरसाठी काय आहे, Docker रन. आपण डिटॅच मोडमध्ये रन करू आणि इंटरॅक्टिव्ह टर्मिनल. ओके, आणि आपण नेम देऊ कंटेनरला. काय नेम द्यायचं? माय कंटेनर नाव देऊन देऊ, माय कंटेनर. ओके, आणि आपल्याला इथे इमेज ID आपण देऊन देऊ आपली माय ॲप ही माझ्या इमेजचं नेम आहे. त्या या इमेजपासून माझं कंटेनर रेडी झालं पाहिजे. ओके, आता इथे बघा तर तुम्ही इथे आपले कंटेनर बनलं आहे. ओके, आता या कंटेनरचा डिटेल आपण इथे बघू तर डॉकर PS आता मी इथे करतो. तर डॉकर PS जर केलं ना, आता तुम्हाला इथे बघेन की इथे आपली कंटेनर ID आली आहे. ह्या कंटेनर कोणत्या इमेजपासून बनला आहे डिटेल आली आहे. जसं CMD मध्ये या command container during after run time या कमांड रन होणार आहे. ओके, त्याच्यानंतर क्रिएटेड 11 सेकंड अबोव, पोर्ट 8080 वर एक्सपोज आहे, जसं आपण एक्सपोज पोर्टमध्ये दिलं होतं ना, माय कंटेनरचा नेम आहे माय कंटेनर. अशा प्रकारे एक डॉकर फाईल पासून एक Docker Image create होते आणि त्या इमेज पासून एक डॉकर कंटेनर क्रिएट होते.